सरजी, आपण तालुका अध्यक्ष आहात काँग्रेसचे. तुमच्या परीने तुम्ही खूप मोठे प्रयत्न पक्षवाढीसाठी तनमनधनाने करत आहात. पण अशोक चव्हाण हे त्यांच्या बळ वापरून, ताकद वापरून हे तुमचे लोक फोडत आहेत. त्यानंतर ते असेही म्हणत आहेत की आणखीन काही लोक आमच्याकडे येणार आहेत. त्यामुळे तुमच्या हे मेहनतीला भविष्यामध्ये खीळ खीळ बसेल असे लोकांमध्ये ही चर्चा आहे. त्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी तालुका अध्यक्ष या नात्यानं आपल्याला सांगू इच्छितो, भोकर तालुका काँग्रेस कमिटी व नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं तमाम महाराष्ट्राच्या जनतेला आणि नांदेड जिल्ह्याच्या जनतेला मी एक सांगू शकतो की हे जे अफवा उडवायले त्यांनी की यांनी यायले, त्यांनी चाललं, ह्याने गेलं, हे काय बाजारचा भाजीपाला नवा आणि कोणी यावं काय आणि दुकानदारीमधली वस्तू घ्यावी आणि हे करावी. काही लोकांचा स्वार्थ असेल, त्यांचा स्वार्थ असल्यामुळे ते गेले असतील. पण आजही त्यांनी म्हणालेत की आम्ही तुमच्या संघ जा, केव्हाही काम पडल्याच्या बाद आम्हाला बोलवा, असं त्यांचं म्हणणं चालू आहे तिथल्या लोकांचं, गेलेल्या लोकांचं. त्यांनी हार टाकून घेतली, दस्ती टाकून घेतली नाहीत लोक.